ग्रामीण भागात आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धेमुळे नवोदित खेळाडू तयार होतील आणि आर के फाउंडेशनचा उपक्रम स्तुत्य असल्याचे प्रतिपादन दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांनी व्यक्त केले. मंद्रुप येथे प्रणितीताई चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत प्रणितीताई चषक उळेच्या क्रिकेट क्लबने अंतिम सामना जिंकून मंद्रुपच्या मरीमाता क्रिकेट क्लबचा पराभव करीत एक्कावन्न हजार रुपयांचे पारितोषिक व ट्रॉफी पटकावली आहे. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे बोलत होते. मंद्रुप येथील आर के फाउंडेशन या सामाजिक संस्थेकडून स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन झाले होते. अंतिम सामन्यातील विजेत्या व उपविजेत्या संघांना काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे व संयोजक मोतीलाल राठोड यांच्या हस्ते पारितोषिक आणि रक्कम देण्यात आली. या क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना उळे क्रिकेट क्लब उळे व मरीमाता क्रिकेट क्लब इंदिरानगर मंद्रुप यांच्यामध्ये झाला. प्रथम फलंदाजी करताना उळे संघाने सहा षटकात पंच्याहत्तर धावा काढल्या. मात्र मंद्रुपच्या मरीमाता संघास हे आव्हान पेलले नाही. विजेत्या उळे संघास एक्कावन्न हजार रुपये व ट्रॉफी तर उपविजेत्या मरीमाता संघास पंचवीस हजार रुपये व ट्रॉफी देण्यात आली. या स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक मंद्रुपच्या जय बजरंग संघाने मिळवला, तर चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक तेरा मैल संघास देण्यात आले. दोन्ही संघास प्रत्येकी अकरा हजार रुपये व ट्रॉफी देण्यात आली. या क्रिकेट स्पर्धेमध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा व मोहोळ तालुक्यातील संघाने सहभाग घेतला होता. यावेळी दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, जयशंकर पाटील, मोतीलाल राठोड यांच्यासह अन्य उपस्थित होते.